गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, देवकीनंदन गोपाला, देवकीनंदन गोपाला, देवनंदन गोपाला, देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
मी श्री क्षेत्र आरणगाव, तालुका जिल्हा अहमदनगर येथील स्थानावरती आलो.
या जागेचा महिमा गोकुळ बनवरे कृष्णा, गोकुळ बनवरे कृष्णा, गोकुळ बनवरे कृष्णा. जाया जागेचा महिमा, जाया जागेचा महिमा, जाया जागेचा महिमा गोकुळ बनवरे कृष्णा, जाया जागेचा महिमा गोकुळ बनवरे कृष्णा. गावचे बाबा की
प्रभूचे सन्निधान, देवदेवेश्वरी शयन,
एकदा द्वारका यात्रा निघाली.
पारावती साले तवर, कटोनी देवपूजा मांडली.
सकळ पैसले गोमती तिरी. येथे आले श्री चांगदेव राऊळ.
येथे आले श्री चांगदेव राऊळ.
सुपी भरुणी मोडिला तो खेळ.
सुपी भरुणी मोडिला तो खेळ. श्री प्रभुटे मुकुटे दीन दयाळ. सोपट आता आणि तसे.
शक्तीचे संक्रमण स्वीकरी श्री प्रभू आनंदान.
स्वीकरी श्री प्रभू अन्नदान.
पवित्र त्या गोमती तटे.
करूया आणि जय जयकार करूया आरणगावचे बाबा की.
आणि आपण उभं राहायला बरं वाटत नाही, मला सुद्धा दुःख वाटते. अत्यंत कष्टाळू असं हे व्यक्तिमत्व आहे आणि लोकबळ जास्त नसताना सुद्धा अत्यंत धाडसाने, कष्टाने, प्रयत्नाने हा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी घडवून आणलेला आहे. हा नक्कीच आठवणीय आहे, चिंतनीय आहे आणि म्हणून या ठिकाणी आपलं प्रास्ताविक या ठिकाणी प्रास्ताविक पर विचार ते या ठिकाणी व्यक्त करतील.
आज हा खऱ्या अर्थाने महानुभाव पंथीय वासनिकांचा विजय आहे. पाऊस फक्त 2 किलोमीटर अंतरावर पाऊस आहे आणि जिथे आपण अग्रपूजेला बसलेलो आहे या ठिकाणी आपल्याला घाबरवण्याचा प्रयत्न केला, परंतु आमचे महानुभाव पंथीय वासनिक घाबरले नाही, त्याला घाबरवलं हे खरे महानुभाव. रात्री तीच अवस्था पावसाची, पण आपण असं कोणी म्हटलं नाही पाऊस येईल बाबा आम्ही झोपायला इकडे जाऊ का तिकडे जाऊ का, कुणीच म्हटलं नाही. उलट मी लोकांना म्हटलं ज्याला जिथे सोय होईल तिथे जा, सकाळी लवकर या. ते म्हणजे काहीच नाही, भिजलो तरी चालेल, पण या देवासाठी आलो, याच देवाच्या पायापाशी बसलो. आणि रात्री अजिबात पाऊस येऊ दिला नाही. वेळ फार झालेला आहे, फक्त एवढंच सांगतो, आचार्य प्रवर कैवल्यवासी ज्ञानभास्कर वैराग्यमूर्ती आंबेवडगाव निवासी मोठे बाबाजी वर्षातून एकदा या अरण्यग्रामला ते यायचे, उभ्या उभ्या यायचे, मुक्कामी यायचे. एक वेळेस असेच बाबाजीच्या या ठिकाणी आश्रमाला पंगत होती, रात्री मुक्काम केला, सकाळी पंगत केली. त्यावेळेस आचार्य प्रवर साळकर बाबा धुळे यांनी कामाची सुरुवात केली होती मोठ्या मंदिराची. अर्धवट काम होतं, 10 वर्ष काम पडलं. त्यावेळेस पुजारी बाबासाहेब भोसले माझ्याकडे आले, म्हणले बाबा तुम्हीच या मंदिराचं पूर्णत्वास न्या, 10 वर्ष झाले काम पडलेलं आहे. मी रणसिंग वकील अनारसे साहेब विचार केला आणि आम्ही हातात काम घेतलं, ते काम चालू केलं. साळकरांचं अर्धवट काम आम्ही चालू केलं, काम चालू झालं, पूर्णत्वास गेलं. फरशीचं काम चालू असताना येळमकर बाबा या ठिकाणी आले, पाहिलं, विचारलं कोण करताय, म्हणजे जयराज बाबा करतायत. बाबांनी पंगत केली. जायच्या वेळेस धुळधर बाबा होते जुने, धुळधर बाबाला म्हटले एक विडा घ्या. विडा घेतला आणि मग मला म्हटले इकडे या जयराज बाबा, इकडे या. मी गेलो, बाबा म्हणजे हा विडा घ्या. मला वाटलं बाबा थकलेत, मला म्हणतील मंदिरामध्ये नेऊन विडा ठेवा. मी विडा घेतला, बाबा विडा सोडत नाही. मी म्हणलं बाबा मी विडा व्यवस्थित पकडलेला आहे, सोडा. बाबा म्हणजे हा विडा कशाचा आहे तो विचारा. म्हणलं कशाचा आहे? म्हणजे जसं साळकर बाबांनी अर्ध काम केलं, पूर्ण काम तुम्ही नेलं, पूर्णत्वास तुम्ही नेलं, तसंच पूर्णत्वास तुम्हाला एक काम देतोय. म्हणलं कोणतं काम आहे? ते म्हणले लहान आईसा जोर पडताय जे स्थान आहे त्या स्थानाचं काम तुमच्या हातून परमेश्वर घडवून घेईल आणि तुम्ही ते कार्य कराल. आणि हे त्या कामाचा विडा आहे. बाबांची आज्ञा नाही म्हणता येईना, घ्यावं एवढी आपली ऐपत नाही, आपल्याकडे एवढी पात्रता नाही, एवढा परिचय नाही, आपण कुणाला एवढं मागितलं नाही, परंतु नाही म्हणता येत नव्हतं. मी म्हणलं ईश्वरीचा हित असेल. बाबांचा विडा घेतला, 5 दंडवत बाबांना घातले आणि म्हटलं बाबा तुमचे शुभचिंतन जर असेल तर हे कार्य माझ्याकडून परमेश्वर करवून घेईल. करणारा मी नाहीये, तो करणारा तो आहे. आणि 5 दंडवत घातले, वर्ष लोटलं, कामाला हात लागलेला नाहीये.
अचानक एक दिवस माझ्या कानावर बातमी आली, येवनकर गावचा मार्ग पुण्याला येणार आहे, पुण्या परिसरात येणार आहे, जातेगावला. आणि मग मला स्मरण झालं, बाबांची आठवण आली. आता बाबा जर स्थान करायला आले तर विडा मला दिलेला आहे, कसं व्हायचं? मी लगेच आमचे इंजिनियर साहेब जगताप त्यांना आम्ही फोन केला आणि फोन केल्यानंतर बोलवून घेतलं, प्लॅन काढला, JCB बोलवला, काम सुरू केलं. बाबांचा मार्ग येईपर्यंत पहिला स्लॅब आम्ही टाकून घेतला. बाबा या ठिकाणी येणार हे माहीत नव्हतं. मीच पंगत करण्यासाठी जातेगावकडे गेलो, बाबांना पंगत मागितली. बाबांनी इथे नाही, तुमच्या इथे सगळा मार्ग घेऊन मी येतो आणि मग पंगत करा म्हणलं. तारीख, बाबांनी लगेच तारीख सांगितली. बाबाजी पूर्ण मार्ग मंडळी सगळं आले. पहिला स्लॅब बघितला, पाठीवर थाप मारली, ती थाप मला मंदिराच्या कळशारोहणापर्यंत घेऊन गेली. थाप मारली आणि 51,000 रुपये माझ्या हातात दिले. बाबाला म्हणलं पैसे नको बाबा, तुमचा आशीर्वाद पाहिजे. बाबांनी 51,000 रुपये माझ्या हातात दिले आणि बाबांच्या प्रसन्नतेने हे कार्य पूर्णत्वास गेलं. आणि वासनिक मंडळीच्या साधू संतांच्या प्रेरणेने आज आपण हा दिवस पाहतोय, कलशारोहणाचा दिवस पाहतोय. बरेच महानुभावांचे मला फोन आले, अग्रपूजेच्या पारायणाला 1100 जोडपी बसवली, पुस्तकं वाटणार आहे म्हणले. मग या मंदिराचा कार्यक्रम करायचा ठरलं. जाहिरात बाजी करण्याच्या अगोदर आमचे गुरुवर्य मकर धोकडा निवासी श्री गुरुजी यांची पोथीचा कार्यक्रम महावाक्य नागपूरला होतं. बाबांच्या समोर विषय मांडला, बाबांना सांगितलं. बाबा म्हणले काही हरकत नाही. बाबांचा आशीर्वाद घेतला आणि अग्रपूजा पारायणाचं ठरलं, जाहिरात झाली, महानुभावांचे फोन आले. काही असं असतं, काही तसं असतं, दोन्ही बाजू मी अनुभवलेले आहेत. पण मला चिंतनीचे जनक आमचे गुरुजी यांचा एक शब्द आठवतो, जो कार्य करतो त्यालाच लोक नावं ठेवतात असे बाबा म्हणत. मी तो शब्द आयुष्यभर माझ्या अंतःकरणामध्ये ठेवला. कोणी काही म्हणू, आपलं करायचंय ते करायचंच. आणि लोकांनी नावं ठेवली, चांगली चांगली लोकांनी. काही लोकांनी तर मला विचारलं, सांगत नाही, आपले छोट आपले जात आले नाहीत, परंतु आज त्यांचेच फोन मला आले, बाबा अतिशय सुंदर कार्यक्रम चालू आहे, आम्ही लाईव्ह बघतोय, मला आनंद वाटला. देव याच्याच पाठीमाग असतो, निस्वार्थ भावनेने सेवा करतो. आणि म्हणून या ठिकाणी प्रस्ताविक पद जास्त बोलत नाही. हे सर्व संत मंडळी आली, सर्वांना मी पुन्हा दंडवत करतो आणि माझं प्रस्ताविक या ठिकाणी संपवतो.
बंधूंनो, देवजयाच्या पाठी रे तया कोण करी आडकाठी. आणि म्हणून निष्काम असं कार्य बाबांचं आहे.
त्या प्रभुनामाचा जयघोष सर्वांनी करायला हरकत नाही. सर्वज्ञ श्री
चालणारे ते दोन्ही पावलं, लोक गाढवावर बसू देत नाही, घोड्यावरही बसू देत नाही, पायी चालू देत नाही. म्हणून आपलं कर्तव्य करीत राहावं, आपलं कार्य करीत राहावं. त्याचे जो निष्काम भावनेने कार्य करतो देव त्याच्या पाठीशी उभा राहतो, अशी सदिच्छा व्यक्त करतो. माझ्या हस्ते त्या पोमायशाच्या मंदिराचं उद्घाटन झालं, मला मोठेपणा दिला गेला, याबद्दल मी महंत निमगावकर बाबांचे आभार मानतो.
खरं तर या ठिकाणी एक अमृततुल्य योग आहे. भाषणामध्ये अगोदरच आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय निमगावकर बाबाजींनी सांगितलेलं आहे, परंतु काही गोष्टी असं समाजात काही धडपड करत असताना कुठेतरी कुठेतरी काहीतरी कार्य वाकडे तिकडे होत असतात आणि त्यामुळं सुखदुःखाचे अनुभव येत असतात, पण त्यातून मनुष्य सुधरत असतो.
मंदिर उद्घाटन, कलशारोहण, संन्यास दीक्षाविधी आणि 1100 जोडप्यांच्या हस्ते पंचकृष्ण पारायण विधी, पंचावतार महापूजेचे पारायण, असं वेगवेगळं पर्व या ठिकाणी मंगलमय अवसर संपन्न झालेले आहेत. आणि लहान वयसाला ताप आल्यामुळे स्वामी विचारपूस करायला जातात. ती म्हणते की असाच ज्वर किंवा असाच ताप मला नेहमीसाठी येवो. म्हणजे ज्या अर्थी प्रत्यक्ष साधनदाता प्रभू चक्रधर स्वामी जर माझी विचारपूस करतायत तर माझा ताप कधीच जाऊ नये. म्हणून बंधूंनो, जर दुःखामध्ये आपल्याला देव आठवत असतो, जर सुखामध्ये जर आपल्याला देव आठवला तर दुःख कधीच येणार नाही.
कुणाला जाता येणार नाही. आणि म्हणून चिंतनीचे जनक आचार्य प्रवर श्री बाबाजी हे आपल्या प्रसादासोबत हा शाब्दिक महाप्रसाद सुद्धा आपल्याला या ठिकाणी देत आहे. सर्वांनी अगदी शांत चित्ताने श्रवण करा.
सुदाम शास्त्री यांना तो कार्यक्रम करायला सांगितला आणि मी चौकशी केल्यानंतर लोक म्हणाले की तुम्ही असते तर आम्हाला ते मजा नसते आली, इतकं सुदाम शास्त्री छान बोलले. मग आपल्या विद्यार्थ्याचा, आपल्या शिष्याचा अभिमान असतो माणसाला.
तर निमगाव हा इंजिनियर जगताप सर यांच्या संकल्पनेतून सुंदर असं या ठिकाणी ही निर्मिती झालेली आहे. म्हणून आमच्या अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष कमिशनर कुलाचार्य श्री बाबाजी या ठिकाणी ही धर्मसेवा, ही निरपेक्ष सेवा, ही अत्यंत महत्वाची सेवा, ही विनामूल्य सेवा, ही खूप महत्वाची सेवा आहे. आणि धर्माच्या साधकाच्या ठिकाणी कुठेतरी झिजलं पाहिजे, रिझलं पाहिजे. हे या ठिकाणी आपले प्रसन्नता हा सोहळा सत्कार समारंभ संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे आमचे परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय कुलाचार्य मोठे बाबाजी श्री मकर ढोकळा हे सुद्धा या ठिकाणी हे प्रसन्नता या ठिकाणी करण्यात येत आहे. सर्वत्र श्री चक्रधर स्वामी की बघा.
पण एकमेव आम्हाला मार्ग दिसला तो म्हणजे पूजनाचा. तोच आम्हाला विधी दिलेला आहे की आभाराचा कार्यक्रम चालू करतो. आता सुशांत जास्त मारा मार नको, आता राशनाची वेळ झालेली आहे, भाषणाची वेळ आहे. व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व संत महंत, अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सभाध्यक्ष, स्वागत अध्यक्ष या सर्वांचे
हो का?
खूप खूप मनापासून आभारी आहे मी आपली. खूप तुमचं दर्शन झाल्यामुळे मला खूप खूप आनंद झाला, कारण तुमचं मार्गदर्शनच एवढं असतं, त्यामुळे सगळी माहिती मिळते आम्हाला. अडाणी बायांना सगळं समजून सांगतात, त्याबद्दल खूप चांगलं वाटतं आणि खूप ऐकावं असं वाटतं तुमचा कार्यक्रम.
स्वामीचा कृपा, तुमचे सर्वांचं प्रेम ताई. दंडवत प्रणाम, दंडवत.
मी श्री क्षेत्र आरणगाव, तालुका जिल्हा अहमदनगर येथील स्थानावरती आलो. या ठिकाणी कलशरोहण अतिशय भव्य कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. त्याचे क्षणचित्रे देखील मी या कार्यक्रमामध्ये आपल्याला दाखवणार आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.